Asim सरोदेंच्या कार्यालयासमोर आंदोलन केले गेले. वंचितकडून हे आंदोलन करण्यात आलंय. Asim Sarode यांच्या कार्यालयासमोर वंचितकडून आंदोलन केले गेले. Asim सरोदेंना वंचितनं हा दणका दिलाय. पुण्यातील Asim Sarode यांच्या कार्यालयासमोर वंचितकडून आंदोलन केले गेले. हे दृश्य आपण पाहतोय. पुण्यातील Asim Sarode यांच्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात वंचितचे कार्यकर्ते जमले होते आणि या सर्व कार्यकर्त्यांनी Asim Sarode यांच्या ऑफिससमोर, कार्यालयासमोर हे आंदोलन केले. यावेळेस जोरदार घोषणाबाजी वंचितच्या या सर्व कार्यकर्त्यांनी दिल्या. तसेच Asim Sarode यांच्या कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला होता. तर Asim Sarode यांच्या कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले. यावेळेस या वंचितच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन,
खरं तर राहुल गांधींनी जे वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्याचे पडसाद राज्यभरामध्ये पडत आहेत आणि आता पुण्यामध्ये देखील Vanchit Bahujan Aghadi आणि सम्यक विद्यार्थी आघाडीच्या वतीने जे आहे ते मोठं आंदोलन जे आहे ते ॲडव्होकेट Asim Sarode यांच्या ऑफिसच्या बाहेर जे आहे ते करताना पाहायला मिळत आहेत. परंतु त्या ठिकाणी सध्याच्या घडीला मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. जवळपास पन्नास ते पंचावन्न कार्यकर्ते जे आहेत ते सम्यक सम्यक आघाडी आणि Vanchit Bahujan आघाडीचे जे आहेत ते कार्यकर्ते आले, युवा कार्यकर्ते सगळे आले आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी जी आहे ती Asim Sarode यांच्या कार्यालयाबाहेर केलेली पाहायला मिळते. मागील काही दिवसांपासून Asim Sarode जे आहेत ते राहुल गांधींच्या काही केसेसमध्ये स्वतः वकील म्हणून जे आहेत ते सहभागी झालेले पाहायला मिळत होते.
जी
त्यामुळेच हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते वंचित बहुजन आघाडीच्या युवा कार्यकर्त्यांकडून आणि सम्यक विद्यार्थी आघाडीकडून Asim Sarode यांच्या घराबाहेर करताना दिसत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये सध्या पोलिसांचा जो आहे तो बंदोबस्त या संपूर्ण आंदोलन स्थळावरती पाहायला मिळतोय.
ठीक आहे जी रोहन, तुम्ही या सर्व आंदोलनावर लक्ष ठेवून राहा.
जगदीश.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.